नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण दुपारच्या जेवणातील व्हेज थाळीची रेसिपी बघणार आहोत. तर यामध्ये आपण वरण भात, भेंडीची सुकी भाजी, त्याचबरोबर गोडामध्ये आपण शेवयांची खीर बनवलेली आहे, वालाच्या शेंगांची रस्सा भाजी आणि चपाती बनवली आहे. यामध्ये बनवलेली भेंडीची भाजी आणि वालाच्या शेंगांची भाजी आपण वेगळ्या पद्धतीने बनवली आहे, अतिशय चविष्ट बनते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी आधी आपण गव्हाची कणिक मळून घेणार आहोत. यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ आणि पाव चमचा मीठ टाकायचं आणि काट्या चमच्याने व्यवस्थित त्याला आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग थोडं थोडं करत पाणी टाकून आपल्याला असं चमच्याने सुरुवातीला याला मिक्स करायचं. जसं याचा गोळा व्हायला लागतो की मग आपण हाताला थोडंसं तेल लावून याचा सॉफ्ट असा गोळा मळून घेणार आहोत. अशा प्रकारे पोळींची कणिक भिजवून घेतली की आपले हात जास्त भरत नाही. हे बघा, असं छान सॉफ्ट गोळा झालेला आहे. शेवटी अर्धा चमचा तेल लावायचं आणि पुन्हा दोन मिनिटासाठी मळून यावर झाकण ठेवायचं आहे आणि रेस्ट करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण वरण भाताचा कुकर लावून घेणार आहोत. तर त्यासाठी मोठ्या कुकरच्या भांड्यामध्ये एक कप तांदूळ आणि छोट्या कुकरच्या भांड्यामध्ये अर्धा कप तुरीची डाळ घ्यायची आहे. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. डाळ तांदूळ धुतले गेले की आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर तांदळामध्ये एक कपासाठी दोन कप पाणी टाकायचं आणि तुरीच्या डाळीसाठी आपल्याला अर्धा कप आपण तुरीची डाळ घेतली होती त्यासाठी एक कप पाणी वापरायचं आहे. तर नेहमी डाळ तांदूळ शिजवताना एक पेरं इतकं वरतीपर्यंत डाळ तांदळाच्या वरती पाणी ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित शिजतात. त्याचबरोबर एक अजून टीप सांगते की तांदूळ किंवा डाळ आपण जेव्हा शिजवतो तेव्हा तुरीच्या डाळीमध्ये एक चमचा तेल टाकायचं आणि भात शिजवताना एक चमचा साजूक तूप आणि चवीनुसार मीठ टाकून याला मिक्स करून आपण कुकरमध्ये शिट्टी करून घेणार आहोत. अशा प्रकारे तूप व तेल टाकून जर व तुरीची डाळ आणि भात शिजवला की यांची चवही छान लागते आणि अगदी मऊसूत शिजतात. आता कुकरमध्ये मी दोन ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक लिंबाची फोड टाकायची. भाताचं जे भांडं आहे ते नेहमी खाली ठेवायचं आणि तुरीच्या डाळीचं भांडं वरती ठेवायचं आणि यावर एक झाकण ठेवून कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर याच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. याच्या तीन शिट्ट्या झाल्या की आपण कुकर बाजूला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण भाजीला फोडणी देऊन घेऊयात. तर आधी आपण वालाच्या शेंगांची भाजी बनवणार आहोत. तर इथे कुकर आपला थंड होतोय तोपर्यंत आपण वालाच्या शेंगांची भाजी करूयात. तर हे बघा, वालाच्या पाव किलो शेंगा मी स्वच्छ निवडून धुवून घेतल्या आहे आणि एका चाळणीमध्ये निथळत ठेवल्या आहे. अगदी सोपी आणि वेगळी पद्धत आहे वालाच्या शेंगांच्या भाजीची. कढईमध्ये एक चमचा तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी तेल गरम झालं की अर्धा चमचा हळद आणि धुवून घेतलेल्या वालाच्या शेंगा टाकायच्या आहे. दोन ते तीन मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर ह्या वालाच्या शेंगा चांगल्या परतवून घ्यायच्या. यांची चव पण खूप छान लागते आणि ह्या वालाच्या शेंगा लवकर शिजून तयार होतात. यामध्ये परतवल्या गेल्या शेंगा की एक ग्लास पाणी टाकायचं आणि शेंगा आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायच्या आहे.
आता मी इथे अर्धा कप शेंगदाणे भाजलेले घेतले होते, जे सालासकट मी असे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहे. तुम्ही मिक्सरवर सुद्धा फिरवून घेऊ शकतात. आता आपण एक ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी आठ ते नऊ लसणीच्या पाकळ्या, एक चमचा जिरं, एक चमचा रेग्युलर लाल तिखट आणि एक चमचा मी इथे काश्मीरी लाल तिखट घेतला आहे. आणि रंग छान येतो. तुमच्याकडे काश्मीरी लाल तिखट नसेल तर तुम्ही रेग्युलर तिखट तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त करू शकतात. हे बघा, असं छान खलबत्त्यामध्ये हा ठेचा आपला इथे रेडी झालेला आहे. आणि एकीकडे आपल्या वालाच्या शेंगासुद्धा शिजल्या आहे. आता आपण त्या बघूयात. तर ऐंशी टक्के साधारण आपल्या इथे ह्या वालाच्या शेंगा शिजल्या आहे. तुम्ही बघू शकता मस्त हिरवं पाणी आलं या शेंगांना. छान कवळ्या वालाच्या शेंगा होत्या ह्या. यामध्ये आता आपण तयार करून घेतलेला ठेचा टाकून घ्यायचा आहे. एकदा तुम्ही ही पद्धत वापरून ही शेंगांची भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. यामध्ये आता आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आणि चवीनुसार लगेचच मीठ टाकायचं आहे, किंवा तुम्ही जेव्हा आपण शेंगा शिजवल्या तेव्हाच मीठ टाकलं तरीही चालेल. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे. याला छान मिक्स करायचं आहे आणि पुन्हा मंद आचेवर आपल्याला पाच ते सात मिनिटासाठी ही शेंगांची भाजी शिजवून घ्यायची आहे. एक पाच ते सात मिनटं झाले, आता आपण बघूयात. तुम्ही बघू शकताय मस्त रंग आला आहे आणि व्यवस्थित घट्टपणा आलेला आहे. यावर कोथिंबीर टाकून आपण ही भाजी रेडी केलेली आहे. आता आपण दुसऱ्या गॅसवर भेंडीची भाजी करायला घेणार आहोत. तर दोन चमचे कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकायचं. जिरं छान फुलू द्यायचं आहे आणि मग यामध्ये बारीक चिरून घेतलेला लसूण टाकायचा आहे. लसूण गोल्डन रंगावर फ्राय झाला की पाव चमचा ओवा टाकायचा. ओवा टाकलं की भेंडीची भाजी पचायला अजून हलकी होते. यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून टाकायचा आहे. कांद्याचा मात्र पूर्ण कच्चापणा जाऊ द्यायचा आहे. व्यवस्थित कांदा गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा आहे. कांदा इथे आपला छान परतवला गेला की मग यामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकायच्या आहे. मिरचीसुद्धा आपल्याला थोडीशी परतवून घ्यायची आहे. मिरचीचा थोडासा रंग बदलल्यासारखा दिसला की मग यामध्ये पाव किलो भेंडी मी कट करून ॲड केलेली आहे. सुरुवातीला तुम्हाला ही अशी चिकट वाटत असेल पण अजिबात चिकट होत नाही ही भाजी. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा धना जिरा पावडर टाकायची आहे आणि एक चमचा आपल्याला यामध्ये आमचूर पावडर टाकायची आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही अर्धा लिंबाचा रस यामध्ये ॲड केला तरीही चालेल. आणि आता ही चांगली मीडियम फ्लेमवर आपल्याला परतवत राहायची आहे. थोडीशी दोन तीन मिनिट परतवली गेली की झाकण ठेवायचं आणि वाफवून घ्यायची. तुम्ही बघू शकताय सुरुवातीला आपली भेंडी अशी चिकट वाटत होती, पण आता तुम्ही बघू शकता अगदी कोरडी व्यवस्थित झाली आहे, बिलकुल चिकट नाही झाली आहे. तर इथे यावर कोथिंबीर टाकून आपली भेंडीची सुकी भाजीसुद्धा रेडी झाली आहे. तुम्ही ही पद्धत वापरून एकदा करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता आपण गोडामध्ये शेवयांची झटपट होणारी खीर बनवणार आहोत. तर कढईमध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. त्यामध्ये काजू व बदामाचे काप टाकून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकू शकतात. यामध्ये अर्धा कप मी शेवया टाकून घेणार आहे. या शेवयासुद्धा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायच्या आहे. शेवयांची थोडासा रंग बदलल्यासारखं दिसलं की यामध्ये अर्धा लिटर आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे फुल फॅट दुधाचा वापर केला आहे. तर साईसकट मी यामध्ये दूध टाकलेलं आहे, त्यामुळे खिरीची चव छान लागते. तर एकदा सकाळी हे गरम करून घेतलेलं दूध मी या ठिकाणी वापरलेलं आहे. यामध्ये तीन मोठे चमचे साखर टाकली आहे आणि चार वेलदोडे असे कुटून यामध्ये टाकायचे आहे. फ्रेश वेलदोड्याची पूड टाकली की या खिरेला चव खूप छान येते आणि मंद आचेवर ही खीर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एक पाच सहा मिनिटामध्ये ही खीर शिजून रेडी होते. तर आपली इथे खीरसुद्धा रेडी झाली आहे आणि एकीकडे आपल्या वरण भाताचा कुकरसुद्धा पूर्णपणे गार झाला आहे. तर हे बघा, मस्त मऊसूत आपली इथे डाळ शिजली आहे. तर वरण भातामधला जो भात आहे असाच कुकरमध्ये ठेवायचा, म्हणजे तो जास्त वेळ गरम राहतो, म्हणजे जेवणाच्या वेळापर्यंत तो आपल्याला व्यवस्थित गरम खायला मिळतो. किंवा तुम्ही दोन तीन मिनिटासाठी गॅस पेटवून हा भात पूर्ण गरम करून घेऊ शकतात पुन्हा कुकरमध्ये ठेवून. आणि इथे डाळसुद्धा आपली अगदी मऊसूत शिजलेली आहे. ती पुन्हा आपण थोडीशी चमच्याने अशी घोटून घेणार आहोत. यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्हाला गुळाची चव आवडत असेल तर तुम्ही अर्धा चमचा गूळ पावडर यामध्ये ॲड करू शकता. चांगलं आपल्याला हे वरण घोटून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर साधारण एक ग्लास भरून मी यामध्ये पाणी टाकलं आहे आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी ही वरण टाकून चांगलं उकळवून घेणार आहे. तर वरण कितपत उकळवायचं, तर वरण नेहमी अगदी कडा येईपर्यंत भांड्याला उकळवून घ्यायचं असतं, म्हणजे आपलं वरण छान मऊ शिजून तयार होतं. आता आपल्या शेवटी आपण सर्वात चपात्या करायला घेणार आहोत. तर कणिक छान आपली मुरलेली आहे. यामध्ये एक चमचा पुन्हा तेल टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे. यामधून एक छोटासा गोळा घ्यायचा आणि आज आपण घडीची पोळी करणार आहोत. तर पुरीसारखी आधी लाटून घ्यायची आहे. त्यामध्ये आता थोडंसं तेल लावायचं आणि अशा प्रकारे याची घडी करून घ्यायची आहे. हे बघा, आणि गव्हाच्या पिठामध्ये अशा प्रकारे पीठ लावून घ्यायचं आहे याला आणि पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी छान मऊसूत आपल्या पोळ्या होतात, कारण ही बराच वेळ साधारण एक तास तरी ही पोळींची कणिक आपली मुरलेली आहे. आता लोखंडी तवा मी मीडियम फ्लेमवर गरम करून घेतला आहे. पोळी टाकली की हे बघा, असं थोडंसं काही सेकंद, एक दहा बारा सेकंद झाले की लगेच पलटवायची आणि दोघं बाजूंनी अशी आपल्याला शेकून घ्यायची आहे. तर मी इथे कॉटनच्या रुमालाने त्याला सर्व बाजूने शेकून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्या इथे सर्व पोळ्यासुद्धा रेडी झालेल्या आहे. अगदी मऊसूत झाल्या आहे. तुम्ही तेल किंवा तूप लावून ह्या सर्व करू शकतात. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे पूर्ण दुपारच्या जेवणाची थाळी करून बघा. तुम्हाला ही थाळीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.